युवा पॅंथर ग्रुप खोपोली मार्फत एक वही एक पेन अभियान, महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांना अनोखी आदरांजली. खोपोली शहरासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध असलेला युवा पॅंथर ग्रुप खोपोली गेले तीन वर्ष सतत सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून खोपोली नगर परिषदेच्या शाळा क्रमांक एक, क्रमांक पाच मिळ ठाकूरवाडी व क्रमांक सतरा कातकरवाडी या शाळांना भेट देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करत महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोखी आदरांजली अर्पण केल्याने ग्रुपचे सर्वत्र कौतुक होत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते ग्रहण केलेच पाहिजे असे प्र- प्रतिपादन केले होते. ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी युवा पॅंथर ग्रुपने केलेला हा छोटासा प्रयत्न असून याची सर्वत्र चर्चा सुरू होत आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. युवा पॅंथर ग्रुपचे अध्यक्ष अक्षय पवार व किरण शिंदे यांनी प्रत्येक शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ग्रुपची संकल्पना पटवून सांगितली. तसेच उपस्थित ग्रुपचे सर्व पदाधिकारी, सदस्य व भीमा अनुयायी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केलेले प्रयत्न या सर्वांच्या ग्रुपच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी प्रथमेश रोकडे, सुदेश मोरे, अलंकार गायकवाड, आदित्य पवार, सुनील पवार, विशाल वाघमारे, किरण वाघमारे, गौरव वाघमारे, रुपेश जाधव, रोशन पवार, रितेश वाघमारे, ऋतिक वाणी, विवेक वाघमारे, ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक सावंत, संतोष कांबळे, विश्वपाल जाधव तसेच शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.